आज सामने फ्रंटला दिसलं पाहिजे.
ले रहा हूँ, ले रहा हूँ, ले रहा हूँ. अबे पैदल चलना भाई अच्छे से.
मी पोलीस स्टेशन आमगावच्या वतीने आपला खूप खूप आभारी आहे आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम समाप्त झाला हे घोषित करतो. धन्यवाद.
चल, इतना भी उम्र का.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज आमगाव उपविभागाअंतर्गत पोलीस स्टेशन आमगाव येथे पोलीस स्टेशन गोरेगाव, सालेकसा व आमगाव येथील पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस पाटील तसेच प्रतिष्ठित नागरिक तसेच विविध क्षेत्रातून आलेले युवक युवती यांचा सामूहिक वॉक फॉर युनिटी हा घेण्यात आला आहे आणि भारत सरकार यांच्याकडून प्राप्त झालेल्या निर्देशानुसार ही कारवाई आज पोलीस स्टेशन आमगाव येथे करण्यात आली आहे. लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि वॉक फॉर युनिटीमध्ये सहभाग नोंदवला, त्याबद्दल आम्ही सर्व नागरिकांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.